ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज शासकीय रुग्णालयात मिशन इंद्रधनुष्य बेडशीट उपक्रमाची सुरुवात. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयात आजपासून मिशन इंद्रधनुष्य बेडशीट हा अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला. इंद्रधनुष्यातील सात रंगांप्रमाणे सात वेगवेगळ्या रंगाची बेडशीट खरेदी करून दररोज एका विशिष्ट रंगाचे बेडशीट रुग्णांच्या खाटांवर वापरले जाणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी दिली.
रुग्णालयातील सर्व 350 खाटांसाठी नवीन बेडशीट खरेदी करण्यात आली आहे. दररोज नवीन बेडशीट वापरल्यामुळे रुग्णामधील इन्फेक्शन थेट कमी होण्यास मदत होईल, असंही त्यांनी सांगितलं. सध्या रुग्णालयात अत्याधुनिक उपचार सुविधा उपलब्ध असल्याने बाह्यरुग्ण विभागात दररोज हजारोहून अधिक रुग्ण आणि आयसीयू व आंतररुग्ण विभागातही मोठ्या संख्येने रुग्ण उपचारासाठी येत आहेत. रुग्णसंख्या वाढल्यामुळे आयुष्याची संख्या वाढवण्याचा निर्णय रुग्णालय प्रशासनाने घेतला आहे. तसेच एमआरआय आणि सीटी स्कॅनसह आणखीन आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचीही योजना राबवली जाणार असल्याची माहिती डॉक्टर शिंदे यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदिमाने.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या सात कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते सातव्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील, तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा, MRI, CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत.
त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, सांगली तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल.